कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. खेडमधील जामगे आंबे गावात भीषण वणवा, शेकडो आंबा काजूच्या झाडांची राख रांगोळी, शेकडो एकर आंबा काजू वणव्याच्या भक्ष्यस्थानी. कोका कोला प्रकल्प दोन ते तीन महिन्यात सुरू होणार. कोका कोला प्रकल्पाचे उद्घाटन महिन्याभरात करण्याचे उद्योग मंत्र्यांचे संकेत. रोहा गणेशनगर येथील महिलांचा सामाजिक पुढाकार, रस्त्यावरील खड्डा स्वतः मेहनत घेऊन भरला. सामाजिक भावना आणि प्रयत्नशीलतेचे सर्वत्र कौतुक. आणि नाराजीच्या चर्चेवरती भास्कर जाधवांची पत्रकार परिषद. पत्रकार परिषदेमध्ये सगळंच सांगून टाकलं. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेडमधील जामगे आंबे सकपाळवाडी परिसरात आज भीषण वणवा लागलाय. या वणव्यात दोन्ही गावातील शेकडो एकर परिसरातील आंबा काजू बागा वणव्याच्या भक्ष्यस्थानी पडल्यात. यामुळे अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. वणव्याची भीषणता लक्षात घेऊन स्थानिक नागरिकांनी खेड नगरपालिकेच्या अग्निशामक दलाला बोलवले. खेड अग्निशामक दलाच्या जवानांनी वणवा विझवण्यासाठी तसेच हा वणवा अधिक पसरू नये यासाठी प्रयत्न सुरू केले. तब्बल पाच तास अग्निशामक दलाचे जवान वणवा विझवण्यासाठी प्रयत्न करत होते. या वणव्यात दोन्ही गावातील शेकडो एकर परिसरातील आंबा काजूच्या झाडांचे अतोनात नुकसान झाले आहे. लांजा तालुक्यातील भांबेड महावितरण सबस्टेशन व ऑफिसला भीषण आग लागली आहे. आगीमुळे सबस्टेशनचे आगीत मोठे नुकसान झाले आहे. आजूबाजूच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वाळलेले गवत असल्या कारणाने सर्वत्र आग पसरली. सबस्टेशनला लागून असलेल्या डोंगराला देखील मोठी आग लागली आहे. आमदार किरण सामंत यांना याची माहिती मिळताच त्यांनी राजापूर येथील अग्निशामक बंबाची गाडी तात्काळ उपलब्ध करून दिली. अग्निशामक दलाचे जवान तात्काळ पोहोचल्यामुळे आगीवरती नियंत्रण मिळवण्यास मदत मिळाली. लांजा तालुक्यात आगीच्या घटनांमध्ये वाढ होत असून लांजा नगरपंचायतीकडे अग्निशामक बंबाची व्यवस्था असावी अशी मागणी होत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील किमान पन्नास हजार युवक युवतींना जिल्ह्याच्या ठिकाणीच रोजगार मिळण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. तसेच कोका कोला प्रकल्प दोन ते तीन महिन्यात सुरू होईल आणि त्याचे उद्घाटन महिन्याभरात होईल असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
काजूवर आधारित प्रकल्प आणण्याच्या दृष्टीनं आम्ही रत्नागिरी जिल्ह्यात त्याचा सर्वे करतोय. त्याच्यामध्ये मंडणगड असेल, दापोली असेल, गुहागर असेल, रत्नागिरी असेल. काल शिंदे साहेबांनी जो उल्लेख केला, तीस हजार कोटीचे रत्नागिरीमध्ये प्रकल्प आले, त्याच्यामध्ये व्ही I T semiconductor असेल, राजापूरला नव्यानं एम I D C करतोय, तिथं आपण इकोसिस्टम करतोय. ते एक टार्गेट धरलेलं आहे की रत्नागिरी जिल्ह्यातल्या किमान पन्नास हजार युवकांनी जिल्ह्याच्याच ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे. त्याच्यातला पहिला प्रकल्प कोका कोलाचा दोन ते तीन महिन्यामध्ये सुरू होतोय. साडेतीन हजार कोटीची त्याची इन्व्हेस्टमेंट होती, दीड हजार कोटीचा पहिला पार्ट त्यांचा संपलाय आणि त्याचं उद्घाटन देखील आता महिन्याभरामध्ये होईल.
सध्या ठाकरे शिवसेनेतील कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचा अन्य पक्षात जोरदार प्रवेश होताना दिसत आहे. परंतु सिंधुदुर्गातील शिवसेनेचे निष्ठावंत कार्यकर्ते हे सत्तेशी नाही तर सत्याशी बांधलेले असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे पक्ष संकटात असताना पक्षाबरोबर राहणे हे शिवसैनिकांचं काम आहे आणि कडवट शिवसैनिक, निष्ठावंत शिवसैनिक ठाकरे कुटुंबासोबत राहतील असा निर्धार सिंधुदुर्गातील शिवसैनिकांनी केलाय.
आज ठाकरे सेनेची निश्चितच सत्ता नाही आहे आणि शिंदे सेना आणि भाजप यांची सत्ता आहे. मात्र काही कार्यकर्त्यांना सत्तेशिवाय राहू शकत नाही कार्य कार्यकर्ते, मात्र विकासाचं नाव सांगून ते दुसऱ्या पक्षात जात आहेत. अनेक कार्यकर्त्यांना पक्षाने मोठं केलं, परंतु मोठं झाल्यानंतर दोनदा तीनदा निवडून आलेल्या लोकांना आता आपण नुसतं कसं राहायचं ह्या अंदाजानेच हे लोक पुढच्या आपलं कुठे कुठेतरी राजकीय करिअर होईल म्हणून दुसऱ्या पक्षात जात आहेत. मात्र पक्ष आता खरोखरच सत्ता गेल्यानंतर आम्हाला वाटलं होतं की पक्ष आपला यावेळी पुढे येईल, परंतु जे काय महाराष्ट्रात झालं ते सर्वांना माहिती आहे आणि अशा वेळी आम्ही पक्ष सोडून जाणं हे आमच्या मनाला पटत नाही, त्यामुळे आम्ही या पक्षामध्ये राहणार आहोत.
निश्चितच महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर सत्ता पालट झाल्यानंतर सिंधुदुर्गातील सर्व पदाधिकारी असेल किंवा जनता असेल हे निश्चितच ठाकरे यांच्यावर राहील. माझ्यासारखा निष्ठावंत असेल किंवा बरेच आमचे पदाधिकारी आहेत ते सत्तेशी बांधलेले नाहीत तर सत्याशी बांधलेले आहेत. सिंधुदुर्गातील निष्ठावंत शिवसैनिक आणि आम्ही सत्याच्या बाजूने राहणार आहे. त्याच्यामुळे निश्चितच आम्ही येत्या काळामध्ये ठाकरे यांची भक्कम साथ देऊ आणि येणाऱ्या काळात संघर्ष करावा लागला तरी चालेल, पण आम्ही निश्चितच जी ठाकरेंची संघटना तळागाळात आहेच ती आणि जोशाने वाढवण्यासाठी निश्चितच वेळोवेळी वेळ पडली तर आंदोलनं आणि जनतेच्या प्रश्नावर रस्त्यावर उतरावं लागलं तरी उतरून या ठिकाणी आम्ही या जिल्ह्यामध्ये ठाकरे सेना निश्चितच वाढवू.
सध्या पक्ष आमचा संकटात आहे आणि संकटात संकटात पक्ष असताना पक्षावर राहणं आमचं एक काम आहे शिवसैनिकांचं. आज महाराष्ट्रामध्ये ठाकरे बँड आहे. जरी आज ठाकरेंचे जरी आज दिवस खराब आले तरी परंतु आमच्या शिवसैनिक, कडवट शिवसैनिक हा निष्ठावंत शिवसैनिक हा जागा राहणार आणि पक्ष सोडून जाण्या जाणारा आम्ही आमच्यापैकी नाही आहोत. जे जे उपकार विसरलेले आहेत त्यांचे उपकार विसरलेल्यांची मातीच होणार. त्यामुळे आम्ही ठाकरे यांच्याशी आम्ही प्रामाणिक राहू, पक्षाशी एकनिष्ठ राहू.
नवी मुंबईतील एपीएमसी फळ बाजारात मोठ्या प्रमाणावरती परप्रांतीय नागरिक काम करतात. अशातच नवी मुंबई पोलिसांनी बांगलादेशी नागरिकांवरती कारवाईचा धडाका लावल्याने फळ बाजारात देखील मोठ्या प्रमाणात बांगलादेशी नागरिक असल्याची शक्यता वर्तवली जात असल्याने कोणाला त्याबद्दल माहिती मिळाली तर त्वरित पोलिसांना कळवावे असे आवाहन एपीएमसी पोलिसांच्या वतीने जनजागृती करत तेथील कामगार तसेच व्यापाऱ्यांना करण्यात आले. तसेच जो पोलिसांना माहिती देईल त्याचं नाव गुप्त ठेवणार असल्याची माहिती देखील पोलिसांकडून देण्यात आली आहे.
मार्केट या ठिकाणी बांगलादेशी घुसखोर नागरिक आहेत अशा वारंवार बातम्या येत असतात, वारंवार माहिती मिळत असते, परंतु ठोस माहिती आम्हाला मिळावी आणि त्यांच्यावरती खूप आपण प्रभावी कारवाई करावी याकरता आम्ही आपल्याकडे आज आलेलो आहोत. आज आपण इथे जमलेले सर्व माथाडी कामगार, व्यापारी, अडते, त्याचप्रमाणे इतर नागरिक यांना मी या निमित्ताने असं जाहीर असं आवाहन करतो की आपल्याला जर या मार्केटमध्ये कुठेही घुसखोर बांगलादेशी नागरिक जर आपल्याला त्याच्याबद्दल काही ती माहिती मिळाली असेल तर आपण ती माहिती आपण ताबडतोब पोलिसांना द्यावी. एपीएमसी पोलीस स्टेशनचे लोक इथे रोज येत असतात, रोज आमची तपासण्या चालू आहेत, हे सगळ्यांना आपल्याला देखील माहिती आहे. आमच्या तपासण्या चालू आहेत, आमच्या धाडसत्र चालू आहेत. आपण जर आपली माहिती दिली तर ती माहिती कोणी दिली याबद्दल आम्ही कुठेही त्याची वाच्यता करणार नाही. ती आमची माहिती गोपनीय ठेवली जाईल आणि त्या पद्धतीने आपल्या सगळ्यांचं हे कर्तव्य आहे की जे घुसखोर बांगलादेशी नागरिक आहेत किंवा इतर कोणत्याही देशाचे जर नागरिक असतील घुसखोर, त्यांच्या विरुद्ध आपल्याला प्रभावी कारवाई करायची आहे. जर कोणी अशा म्हणजे जर या इलिगल किंवा अवैधरित्या राहत असणाऱ्या बांगलादेशी नागरिकांना जर कोणी इथे ठेवून घेत असेल, त्यांना आसरा देत असेल, तो सुद्धा कायद्याने गुन्हा आहे. अशा पद्धतीने कोणी इथे तशा पद्धतीने जर आसरा दिला तर त्यांच्या विरुद्ध देखील कारवाई होऊ शकते.
नवी मुंबई येथे भरलेल्या पदाधिकारी मेळाव्यात ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी आगामी निवडणुकांबद्दलची भूमिका स्पष्ट केली आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका महायुतीमार्फत लढण्याचा निर्धार केला, परंतु त्यातूनही काही जो आदेश असेल किंवा वेगळ्या पद्धतीने जे काही होणार असेल त्यासाठी आम्ही दोन्ही पद्धतीने लढण्यास तयार असल्याचे नरेश म्हस्के यांनी सांगितलंय.
आमचे मुख्य नेते eknath shinde साहेब यांनी सर्व ठिकाणी स्थानिक स्वराज्याच्या संस्थांच्या ज्या काही निवडणुका आहेत महायुती म्हणून लढण्याचा निर्धार केलेला आहे. त्यातूनही जर काय आदेश असेल किंवा त्यातूनही काही वेगळे काय होत असेल तर दोन्ही पद्धतीने आम्ही निवडणुकीला तयार आहोत. आमचं पहिलं प्राधान्य आणि अजून निवडणुका जाहीर व्हायच्या बऱ्याच गोष्टी आहेत आणि आता सध्या पक्षवाढीच्या दृष्टीने प्रत्येकजण बोलतच असतो की आपण आपली निवडणूक आपण वेगळे लढू, परंतु शेवटी नेते असतात, नेत्यांनी निर्णय घ्यायचा असतो. नेत्यांनी जो निर्णय घेतलाय त्याचं तंतोतंत पालन करण्याचं काम आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं आहे.
सध्या ठाकरेंना सोडून अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे इतर पक्षांमध्ये प्रवेश करत आहेत. ज्यांनी ज्यांनी पक्ष सोडला त्यांना वैभव नाईकांनी चांगलाच टोला लगावलाय. पाहुयात काय म्हणाले आहेत वैभव नाईक.
खरं तर कोकणातील काहीच नेते जे पराभूत झाल्यानंतर त्यांना लढायची इच्छा नव्हती असे लोक काही लोक शिवसेना सोडून गेले, परंतु याआधीसुद्धा दोन हजार नऊमध्ये सुद्धा आमचा पराभव झाला होता आणि त्यावेळीसुद्धा कोकणातील जनता ही शिवसेनेबरोबरच राहिली होती आणि त्यामुळे मी असून देत, माझ्यावर माझ्या सर्व सहकारी असून देत, आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर निष्ठावंत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर निष्ठावंत राहणार आहोत. निश्चितपणे कोकणात आज काही लोक जरी आम्हाला सोडून गेले असले तरी शिवसेना हा सर्वसामान्य माणसांना संधी देणारा पक्ष आहे. आपण बघितलं असाल की आज जे लोकप्रतिनिधी आहेत ते कोण होते? सामंत, केसरकर, राणे हे त्या त्यावेळी वेगवेगळ्या पक्षातून आलेले नेते आज पुन्हा एकदा पक्षात दुसऱ्या पक्षात येऊन आज नेते बनलेले आहेत आणि शिवसेना हा सामान्य कुटुंबातल्या लोकांना नेते बनवतोय आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नवीन लोकांना घेऊन आज कोकणातील नेते भास्कर जाधवच्या नेतृत्वाखाली रत्नागिरी जिल्ह्यात असून देत, यांच्या नेतृत्वाखाली आपण नवीन नेत्यांना घेऊन हा पक्ष उभा करू आणि निश्चितपणे उद्धवजींनी सुद्धा आता ने नेत्यांची बैठक लावली आहे, उद्धवजी सुद्धा कोकणाचा दौरा करणार आहेत आणि पुन्हा एकदा आम्ही नवीन उमेदीने काम या ठिकाणी निश्चित करून पुन्हा एकदा शिवसेनेला उभारी देण्याचा प्रयत्न आम्ही लोकांचे प्रश्न घेऊन लोकांसमोर जाणार आहोत. नाही, भास्कर जाधवांनी काय म्हटलंय की जे नाराज आहेत त्यांना आपण थांबवलं पाहिजे, ही भूमिका भास्कर भास्कर जाधव काही स्वतःहून नाराज नाही आहेत. निश्चितपणे येणाऱ्या लोकांना घेऊन भास्कर जाधव लोकांना थांबवतील, ते आज नेतृत्व करतायत आणि त्यामुळे ज्या काही अडचणी असतील त्या उद्धवजींशी बोलतील आणि पुन्हा एकदा आम्ही काम करू.
रोहा तालुक्यातील वरसे ग्रामपंचायत हद्दीतील गणेश नगर प्रवेशद्वाराजवळ सरकार मिसळ परिसरात रस्त्यावर मोठा खड्डा पडला होता. या खड्ड्यामुळे अनेक वाहने आदळून पडत होती. तसेच वाहन चालक व पादचाऱ्यांना मोठ्या प्रमाणात अडथळे निर्माण होत होते. सततच्या तक्रारी असूनही संबंधित प्रशासनाने दखल न घेतल्याने गणेशनगर येथील दोन महिलांनी हा खड्डा स्वतः भरण्याचा निर्णय घेतला. सरिता पालांडे आणि त्यांच्या सहकारी महिलांनी पुढाकार घेत आपल्या प्रयत्नातून हा खड्डा मुरुम व माती टाकून बुजवलाय. त्यांच्या या कार्यामुळे परिसरातील नागरिकांनी त्यांचे कौतुक केले आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाने लक्ष द्यावे आणि असे खड्डे वेळेत भरावे अशी मागणी केली आहे. गणेशनगर येथील महिलांनी दाखवलेल्या सामाजिक भावनेचे आणि प्रयत्नशीलतेचे सर्वत्र कौतुक होत आहे.
मागील अनेक दिवसांपासून भास्कर जाधव हे नाराज असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. राजन साळवी यांनी ठाकरेंना सोडून शिंदेसोबत हात मिळवणी केल्यानंतर कोकणातील ठाकरेंचे एकमेव शिलेदार राहिलेले भास्कर जाधव हे देखील ठाकरेंची साथ सोडून जाणार असल्याच्या चर्चा रंगत होत्या. आज भास्कर जाधव यांनी पत्रकार परिषद घेत सर्वच प्रश्नांना पूर्णविराम दिलाय. त्यांची नाराजी आणि पक्षप्रवेश यावर काय म्हणाले आहेत भास्कर जाधव ते देखील आपण पाहूयात.
सर्वसाधारणपणे एखादा विषय मी बोललो नाही आणि त्या संदर्भामध्ये काही जर बातम्या प्रसारित झाल्या तर त्याचाही मी कधी खुलासा करत नाही. आणि एखादा विषय जर मी बोललो तर त्या संदर्भात संदर्भामध्ये सुद्धा मी नंतर माझे बोललेले शब्द मी कधी मागे घेत नाही आणि मी कधी सारवासारव करत नाही. परंतु आज आपल्या सर्वांना बोलवण्याचं कारण, गेले चार दिवस संपूर्ण प्रसार माध्यम, खास करून इलेक्ट्रॉनिक मीडिया हा माझ्या नावानंच जवळजवळ व्यापला गेलाय अशी साधारण सर्वसाधारणपणे परिस्थिती दिसतीये. आणि त्यातले दोन चार मुद्दे जे ठळकपणे दाखवले जात आहेत त्यावरच मी फक्त माझं वस्तुस्थिती काय आहे ही आपल्या सर्वांच्या समोर ठेवणार आहे. पहिली गोष्ट, आपल्या सर्वांच्या समोर एक विषय जो आला तो म्हणजे मला शिवसेना पक्षानं माझ्या कार्यक्षमतेप्रमाणे मला काम करण्याची संधी दिली नाही अशा पद्धतीची मी नाराजी व्यक्त केली, हा एक विषय प्रामुख्यानं दाखवला जातोय. मी नम्रपणे सांगतो की असं माझा शब्दप्रयोग कुठे असेल तर आपण नक्की प्रसारित करा. माझा शब्दप्रयोग हा आहे की माझ्या क्षमतेप्रमाणे गेल्या त्रेचाळीस वर्षामध्ये मला पुरेपूर काम करण्याची संधी मिळाली नाही, हा माझा शब्दप्रयोग आहे. कुणी दिली नाही, कुठल्या पक्षानं दिली नाही, कुठल्या नेत्यानं दिली नाही असा माझा आक्षेप नाही. त्याच्या पुढे जाऊन मी असं बोललो की हे केवळ माझ्याच वाट्याला आलं अशातला भाग नाही, हे असं अनेकांच्या बाबतीत घडतं आणि म्हणून हे माझं दुर्दैव आहे. हा दोष मी माझा माझ्याकडे घेतला, हा पहिला खुलासा. दुसरा खुलासा, आमचे एक सहकारी रत्नागिरी जिल्ह्यातले माजी आमदार राजन साळवी यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची साथ सोडली. त्या संदर्भामध्ये सर्वसाधारणपणे जातो त्याला जा, जायचं असेल त्यांनी जा, हा विचार माझा नाही. हा विचार मी मांडत असताना आपले सहकारी आपल्याबरोबर राहिले पाहिजेत याकरता आपण प्रयत्न केला पाहिजे ही भूमिका मी मांडली. पक्षप्रमुखांनी जरूर हे विधान करावं, तो त्यांचा हक्क आहे, तो त्यांचा अधिकार आहे. त्यांनी अनेकांना अनेक गोष्टी दिलेल्या असतात, तरी सुद्धा जर कोण सोडून जात असेल, समजावून सुद्धा तो थांबत नसेल तर शेवटी पक्षप्रमुखांनी ही भूमिका घेणं योग्य आहे असं मी समर्थन केलं. पण पक्षप्रमुख बोलतात म्हणून आम्ही बोलावं हे योग्य नाही, हे मी कालही म्हणालो होतो आणि आजही म्हणतोय. पण त्याचबरोबर मी पक्ष सोडून जाणाऱ्यांकरता खूप मोठे प्रमुख अशा पद्धतीचे दोन ऐतिहासिक दाखले दिले होते.
एक दिला होता तो सिंहगडावर जी उदयभान आणि नरवीर तानाजी मालुसरे आणि त्यांच्या मावळ्यांमध्ये लढाई झाली आणि त्या लढाईमध्ये नरवीर तानाजी मालुसरे हे धारातीर्थी पडले आणि मावळे सैरावैरा झाले, पळायला लागले. त्यानंतर सूर्याजी मालुसरे धावत आले, तानाजी मालुसरे यांचे बंधू, आणि त्यांनी सांगितलं, अरे पळता कुठं, फिरा मागं, तुमचे पळायचे दोरच मी कापून टाकलेले आहेत, लढा नाही तर मरा. आणि मावळे लढले आणि जिंकले. आणि म्हणून जे कोणी जाऊ इच्छितात त्यांच्या मनाला उभारी मिळावी याकरता म्हणून तो मी दाखला दिला. आणि त्याचबरोबर संभाव्य गेलेल्यांचं संभाव्य काय अडचणी निर्माण होतील हे मी सांगितलं. आणि त्याच्याकरता दुसरं ऐतिहासिक मी उदाहरण दिलं, ते विजापूरच्या किल्ल्याचं उदाहरण दिलं की विजापूरच्या किल्ल्याच्या भोवती जो खंदक खणलेला आहे त्याच्यामध्ये जे पाणी होतं ते ज्या वेळेला शत्रूचे सैनिक त्या विजापूर किल्ल्यावर चढाई करायला यायचे ते शेवटी त्या खंदकात पडूनच मरायचे. आणि म्हणून आज राजकारणाची स्थिती अशी आहे, कोण आला म्हणून ज्याच्याकडून जातात त्यांना फार दुःख वाटणार नाही आणि कोण आमच्याकडे आला म्हणून कोणाला आनंद फार वाटणार नाही. याचं कारण महाराष्ट्रातली सध्याची राजकीय परिस्थिती ही आहे की कोणालाही कोणाची राजकीय गरज आता फार राहिलेली नाही. आणि म्हणून जिथे आहात तिथेच थांबा. आपण पुन्हा एकदा आपलं गतवैभव निर्माण करू, हा मुद्दा मी मांडला. हे मुद्दे नजरेआड झालेले आहेत. म्हणजे पहिला मुद्दा सुद्धा नजरेआड झालेला आहे, दुसरा मुद्दा देखील नजरेआड झालेला आहे, तिसरा मुद्दा माझ्या दृष्टीने मी अत्यंत महत्वाचा मांडला. काय मांडला आणि हे मुद्दे कसे समोर येतात, तर तुमच्यासारखे मित्र समोरून प्रश्न विचारतात आणि त्या प्रश्नाच्या अनुषंगाने आम्ही उत्तर देत असतो. बऱ्याच वेळेला आपले प्रश्न दाखवले जात नाहीत, फक्त आमचं उत्तर दाखवलं जातं. एक अत्यंत विचार मी महत्वाचा मांडला की जो आजपर्यंत मला असं आजही मी सांगतो ठामपणे की आमच्या शिवसेनेमध्ये कुणी मांडला नाही असं माझं ठाम मत आहे. काय विचार मांडला जातो सातत्यानं की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार आम्हीच आहोत, अशी जी काय मंडळी म्हणते त्यांना मी उत्तर दिलं. काय उत्तर दिलं की आपल्याकडे वारसदार नेमण्याची आणि वारस तपास करण्याची एक महसूल खात्यामध्ये पद्धत आहे आणि त्या पद्धतीप्रमाणे एखादा तलाठी वारस तपास करतो, तो मूळ वारसदारला बाजूला सारतो आणि एका रात्रीत कोणाला तरी वारसदार म्हणून नेमतो आणि मूळ वारसदारला शेवटी न्याय मागावा लागतो. आणि म्हणून त्याच पद्धतीनं शिवसेनेच्या बाबतीत घडलंय. विधानसभेच्या अध्यक्षांनी सुद्धा आणि निवडणूक आयोगानं खऱ्या अर्थानं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचे खरे वारसदार हे उद्धव बाळासाहेब ठाकरे असताना कोणाला तरी शिवसेनेचा वारसदार नेमला, कोणाला तरी शिवसेनेच्या झेंड्याचा वारसदार नेमला, कोणाला तरी शिवसेनेच्या नावाचा वारसदार नेमला, कोणाला तरी शिवसेनेच्या निशाणीचा वारसदार नेमला. आणि म्हणून त्याच्या विरोधात आम्ही न्याय न्यायालयात मागतोय, पण आम्हाला न्याय मिळत नाही. तो न्याय वास्तविक पक्षांतर्गत बंदी विरोधी कायदा कलम दोनशे साठ ए अन्वये साठ दिवसामध्ये तो निर्णय झाला पाहिजे. हे कैलासवासी तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी केलेल्या कायद्यामध्ये आहे. आज साठ महिने व्हायला आले तरी सुद्धा तारीख पे तारीख मिळते. आणि म्हणून मी असं म्हटलं की जरी एखाद्या तलाट्यानं वारसदार खोटा दाखवला असेल तर शेवटी खऱ्या वारसदाराला आपलं नाव लावण्याकरता म्हणून आपला हक्क आहे हा शाबूत करण्याकरता लढाई करावी लागते, लढावं लागतं, कायदेशीर मार्गाने त्या ठिकाणी तो न्याय मिळवावा लागतो. आम्ही तो न्याय मिळवू. आम्ही शिवसेना प्रमुखांचे खरे वारसदार उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत हे सिद्ध करून दाखवू, हे मी म्हणालो. हा मुद्दा लपवून ठेवला गेला, हा मुद्दा कुठेच उजेडात आला नाही. मला असं वाटतं की हा मुद्दा अत्यंत व्यावहारिकपणे मी मांडलाय. सर्वसामान्य माणसाला हे पटेल की खरा वारसदार कोण आहे. हेच पवार साहेबांच्या बाबतीत पण मी त्यांचा उल्लेख केला नाही, हेच पवार साहेबांच्या बाबतीत घडायला पाहिजे. हा दुसरा मुद्दा त्या ठिकाणी मी मांडला. आणि नंतर आणखीन एक मुद्दा जो अत्यंत महत्वाचा आहे, जो माझ्या मनाला क्लेश देणार आहे. गेल्या त्रेचाळीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये कधीही कुठलीही गोष्ट मिळवण्याकरता, कुठलंही पद मिळवण्याकरता मी कधी नौटंकी केली नाही, मी कधी नाटकबाजी केली नाही, मी कधी रडगाणं गात बसलो नाही आणि मी कधी कुठल्याही प्रकारचं अशा पद्धतीचं नाटक सुद्धा मी कधी केलं नाही. जे असेल ते सत्य, जे असेल ते मिळालं माझ्या नशिबानं, नाही मिळालं माझ्या नशिबानं. आणि म्हणून हे जे मी विरोधी पक्षनेतेपद मिळवण्याकरता म्हणून हे सगळं करतोय, ह्या जो मी काही दबाव पक्षावर आणायचा प्रयत्न करतोय, मी कोणाकडे तरी जाणार वगैरे अशा पद्धतीचं वातावरण तयार करतोय, माझ्या आयुष्यामध्ये असली नौटंकी मी कधी केली नाही. असला नौटंकीपणा आणि असला नाटकीपणा मी कधी केला नाही. आता माझ्या आयुष्यातली किती वर्षे राहिली राजकीय, किती राहिली, जे मी त्या काळात नाही केलं ते आज कशाकरता करेन? आणि म्हणून हे अत्यंत माझ्या मनाला लागलेला जर कुठला विषय असेल तर मी हे पद मिळवण्याकरता करतो. काही जणांनी तर असंही दाखवलं की पक्ष फुटल्यानंतर त्यांनी अशाच पद्धतीची स्टंटबाजी केली आणि त्या ठिकाणी ते काय ते गटनेते पद पदरात पाडून घेतलं. अरे, जो माणूस त्रेचाळीस वर्षामध्ये अनेक पदं उपभोगली, पूर्ण क्षमतेने काम करण्याची संधी नाही मिळाली, ही वस्तुस्थिती आहे.
पण अशा कुठल्या तरी पदाकरता मी करणं आणि माझ्या सगळ्या तत्वप्रणालीला मी काळिंबा लावणं, माझ्या तत्वप्रणालीला मीच गालबोट लावणं हे मी कधीही केलं नाही आणि करणार नाही. मी स्पष्ट भूमिका घेणारा माणूस आहे. जी भूमिका घेईन ती स्पष्ट घेईन, जी भूमिका घेतली ती स्पष्ट घेतली. त्या एक माझ्यामध्ये काही राजकीय दोष आहेत हे मी अनेक वेळा कबूल केलंय. जे राजकारणामध्ये ते दोष असावेत की नसावेत यावर चर्चा होऊ शकते. पहिली गोष्ट, मी खोटं बोलत नाही. मला समोरचा माणूस खोटं बोललं की प्रचंड चीड येते, पण आता मी तो विषय बाजूला सारलाय, तो तिकडे काय बोलायचं तर बोलू देत, पण मी कधी खोटं बोलत नाही. दिलेली वेळ आणि दिलेला शब्द प्राण गेला तरी खाली पडू द्यायचा नाही, हे मी कधी करत नाही. आणि तिसरी गोष्ट, कोणाला बरं वाटेल त्याच्या भलावणी करता, त्याचं लांगुल चालन करण्याकरता, त्याला खुश करण्याकरता मी बोलत नाही. खरं काय हे बोलण्याचं धाडस माझ्यामध्ये आहे, ती नैतिकता माझ्यामध्ये आहे. आणि म्हणून मी नियतीवर विश्वास कालही ठेवला होता, आजही ठेवतोय आणि उद्याही असेल. म्हणून कोणाला बरं वाटावं याकरता मी बोलत नाही, तर खरं काय आहे हे मी बोलत असतो. हा माझा राजकारणातला दोष आहे हे मला माहिती आहे, हे मी मान्य करतो. पण मी मगाशीच सांगितलं की आता त्रेचाळीस वर्षाची राजकीय कारकीर्द माझी झाली, उत्तरार्धाच्या कारकिर्दीला मी लागलेला कार्यकर्ता आहे.
काय? ओके, ठीक.
काहीतरी ह्या अडचणीच्या काळामध्ये आपल्या हातून चांगलं घडावं याकरता म्हणून ही माझी तळमळ आहे, याच्यापेक्षा वेगळं काही नाही. आणि म्हणून आजपर्यंत जे जगलो ते चांगलं की वाईट ह्याचा हिशेब करत असण्यापेक्षा त्यातून फायदा झाला की नुकसान झालं याचा विचार न करता आयुष्यामध्ये त्रेचाळीस वर्षे ज्या तत्वानं जगलो, ज्या विचारानं जगलो आणि ज्या माझ्या वेड्यावाकड्या कार्यपद्धतीनं जगलो त्याच कार्यपद्धतीनं मी जगणार आहे. हे तीन चार प्रमुख खुलासे करण्याकरता म्हणूनच मी या ठिकाणी तुम्हाला बोलवलं. त्याचबरोबर राजन साळवी गेले, जाऊ नये म्हणून मी म्हटलं, पण गेल्यानंतर पहिला म्हणणारा माणूस मी आहे की राजन साळवी गेले म्हणजे अख्खं कोकण गेलं नाही असं म्हणण्याचं काही कारण नाही. आजही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंची पुण्याई अबाधित आहे, शाबूत आहे. ती पुण्याई फळाला यावी म्हणून आम्हाला कष्ट करावे लागतील, आम्हाला मेहनत घ्यावी लागेल, आम्हाला काही निर्णय घ्यावे लागतील. अशी भूमिका मांडणं म्हणजे ही पक्षविरोधी भूमिका असेल असं मला वाटत नाही. एवढाच मला खुलासा करायचा होता. आणि म्हणून जे मी बोललो नाही किंवा जे बोललो ते बाजूला ठेवलं गेलं आणि जे मी बोललो नाही त्याचा अन्वयार्थ काढला. मी सांगतो तेच की जसं मी सांगितलं की मला पक्षानं संधी दिली नाही असं नाही, तर ते माझं दुर्दैव आहे असं मी म्हणालो.
दुर्दैव आहे, पक्षानं संधी दिली नाही असा माझा शब्द प्रयोग जर असेल तर तो प्रसिद्ध करा. मी माझा शब्द मागे घेईन, पण मला माहित आहे मी खोटं बोलत नाही, त्यामुळं मी जे बोललो ते बोललो आणि नाही ते नाही.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.